सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर या दीपावलीत सगळे करंजा आहे ते सगळं सुरू असतंय आणि तेवढ्याच जेवणाचा सगळ्यांच्या घरी प्रॉब्लेम असतोय. तर त्या जेवणाचा प्रॉब्लेम मी एक वेगळ्या प्रकारे सॉल्व्ह करतो की एक घरगुती छान हॉटेलियन पद्धतीची जी dal khichadi असते ती बनवता येत नाही असं म्हणतात भरपूर महिला वर्ग, त्यांच्यासाठी आपण dal khichadi स्टार्ट करतोय. दाल खिचडीला सुरुवातीला आपण घेतलेला इथं डाळ घेतलेली आहे, तूर डाळ आणि मूग डाळ. तर त्या दोन्ही डाळी टाकून आपण ह्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि इथं तेल अथवा तूप जे तुम्हाला योग्य वाटेल ते टाका. टाकल्यानंतर एका स्पूननं व्यवस्थित हलवून घ्या आणि गॅस चालू करून साधारणतः तुम्हाला माहित आहे किती शिट्ट्या द्यायच्या, 3 शिट्ट्या देऊया. आणि हे देत असताना आपण राईस शिजवून घेतलेला आहे. तर राईस शिजवायचा व्हिडिओ तुम्हाला आहेच आहे की बिर्याणीचा राईस शिजवतो त्याच पद्धतीने मी राईस शिजवलेला आहे. बिर्याणीच्या मी एक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, बिर्याणी पण आपली कशी आहे ते समजेल. तर इथं आपण शिजवून घेऊया डाळ, राईस शिजलेलाच आहे आता, तर त्याची कशी करायची रेसिपी दाखवतो. अशा पद्धतीने इथं डाळ अशी मस्त शिजलेली आहे, बघू शकता येलो दाल. आता इथं मी तेल घेतलं आणि साजूक तूप पण घेतलं. इथं बघू शकता एकदम असं घट्ट साजूक तूप आहे, ते पण घेतलंय आणि तडक्याला स्टार्ट करतोय. तुम्ही घरी बनवा आणि बनवल्यानंतर आठवणीनं रिव्ह्यू द्या, रिप्लाय द्या की बाबा तुम्हाला कसं वाटलं, कसं छान झाली का हे सांगा आठवणीनं. त्यानंतर इथं पुढच्या प्रोसेसमध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकलाय. त्यानंतर याच्या पुढे आपण यामध्ये हे सर्व लागणारे मटेरियल आहे बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं लसूण असतोय, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि आपणाला कोथिंबीर लागेल. तर हे आपण इथं टाकतोय. पहिला तर थोडासा कांदा टाकला, त्याच्याबरोबर सोबतच आपण इथं लसूण टाकून घेतोय आणि हे दोन्ही छान पहिलं भाजून घेतोय.
अशा पद्धतीने इथं कांदा आणि टोमॅटो मस्त ब्राउनी झाल्यानंतर इथं मिरची आणि कांदा आणि लसूण ब्राउनी झाल्यानंतर इथं मिरची आणि टोमॅटो टाकतोय. या प्रोसेसच्या सोबतच आपणाला इथं आपण गरम पाणी ठेवायचं आठवणीनं, पाणी हे गरमच वापरायचं, ते कंपल्सरी असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात, त्याच्यामध्ये काही असो ते छान असतात तर तुम्ही रिप्लाय देतायच, त्या पद्धतीनं बनवत पण जावा, जेणेकरून बनवल्यानंतर त्याची टेस्ट तुम्हाला समजेल. आणि सर्वात महत्त्वाचं, शेअर करा, एकमेकाला समजू द्या की ही छान रेसिपी सोप्या पद्धतीनं घरी देखील बनवता येते. आणि आम्ही एक ट्रेनिंग सेंटर चालू केलं आहे, ज्या ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला ह्या सर्व व्हरायटी जवळून शिकायला, टेस्टला पण मिळतात, तर तुम्ही त्यासाठी सुद्धा अप्लाय करू शकता. तर तिथून तुम्हाला आम्ही प्रॉपर असं एक छान नॉलेज देऊ. बिझनेस करणार असाल तर बिझनेस टेक्निकनं तुम्हाला त्या मेनू संदर्भात पूर्ण माहिती देऊ शकतो. तर त्याच ट्रेनिंगमध्ये आम्ही राईस कसा शिजवायचा हेही जवळून सांगितलेलं आहे, तो सेव कसा ठेवायचा हेही सांगितलेलं आहे. तर याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये जात असताना आपण हळदीमध्ये टाकलेली आहे, डाळीमध्ये हळद टाकलेली आहे, तरीसुद्धा इथं तडक्यामध्ये हळद येईल. आणि त्याचसोबत थोडंसं इथं मीठ टाकूया. तडक्याला मीठ हे थोडं हवंच असतंय. छान असा तूप, लसूणी त्या सगळ्याचा एक तडक्याचा छान असा स्मेल सुटलेला आहे. आता या प्रोसेस नंतर आपण यामध्ये इथं आपण शिजवलेली डाळ टाकतोय. साधारणतः 50 ते 60 ग्रॅम इथं डाळ घेतली होती आणि पाणी टाकून शिजवून घेतली होती. त्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि साधारणतः कच्चा अर्धा किलो राईस या प्रमाणात सर्व घेतलेला आहे. तुम्ही छान 3 ते 5 लोकांना ही रेसिपी बनवू शकता. साधारणतः 6 लोक सुद्धा होऊ शकतील, पण तुमच्या खाण्याच्या प्रोसेस, खाण्याच्या याच्यानुसार, अंदाजानुसार ते तुम्ही हे करू शकता.
एकदम मस्त असं बघू शकता की एक छान लेअर, एक फ्लेवर तयार झालेला आहे डाळीचा. आणि हे आपण थोडंसं पाणी वापरलं तर याला दाल फ्राय सुद्धा म्हणून आपण खाऊ शकतो. तर आपण इथं dal khichadi करणार आहे. खिचडी करण्यासाठी हे पाणी घेतलेलं आहे, जे गरम पाणी केलेलं होतं ते आपण यामध्ये एक प्रमाणानं अंदाजानं टाकतोय. आता हे थोडं उकळी येऊ दिल्यानंतर याची टेस्ट करून चेक करायचं. यामध्ये मिठाचं प्रमाण आत्ता चेक करायचं, जेणेकरून पुन्हा ते कमी जादा व्हायला नको. त्यानंतर यामध्ये जाईल धनेपूड आणि जिरेपूड, साधारणतः अर्धा अर्धा चमचा. अशा पद्धतीनं ही बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं उकळी आल्यानंतर थोडीशी टेस्ट करायची, जेणेकरून आपल्याला इथं मिठाचं प्रमाण समजेल आणि बाकीचं पण. हा मस्त खूप छान झालेले आहे. तर इथं याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये तर सगळ्यात महत्त्वाचा आयटम आहे तो हिंग आहे. तर इथं डाळीमध्ये मी डाळ शिजल्यानंतर टाकतोय, तुम्ही तडक्यामध्ये पण वापरू शकता किंवा इथं सुद्धा वापरलं तरी छान. ह्याचा एक छान उग्र फ्लेवर येईल आणि तो आपल्या दाल खिचडीला एका चांगल्या स्टेपवर नेईल टेस्टच्या बाबतीत. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये हा आपण राईस शिजवलेला रुचीभोग 9 नंबर जो आपण बिर्याणीसाठी शिजवतोय इथं बघा, तर तोच राईस घेतलेला आहे. तो एक छान आपली dal khichadi तयार करेल. तुमच्याकडे राईस लांबडा नसेल, अगदी साध्या राईसमध्ये सुद्धा ही टेस्ट नक्की छान येईल. अशा पद्धतीनं केल्यानंतर एकदम साधी सोपी असा एकदम रबरबीत तयार ठेवायचं. कुठलंही यामध्ये घट्ट वगैरे पहिला तर करायचं नाही. जेव्हा आपली उकळी येईल तेव्हा हे परत आपल्याला हव्या त्या प्रमाणात येऊ शकतं. त्यामुळे हे रबरबीत असणं खूप गरजेचं आहे, पाणीदार असणं गरजेचं आहे. आता ह्याचं पाणी थोडं आटेल पण किंवा हे राईसमध्ये मेल्ट होईल.
आता याच्यानंतर याच्यामध्ये आपली जाईल कसुरी मेथी, ती आपण कसुरी मेथी येईल थोडीशी गरम करून ही अशी थोडी चुरा करून यामध्ये टाकायची. हाही खूप छान फ्लेवर देतो कसुरी मेथी. अशा पद्धतीनं आपली dal khichadi ही व्हरायटी तयार होत आहे. त्यासाठी खूप पळापळ होत नाही, घरातल्या सगळ्या इंग्रेडियंट्समध्ये ही खिचडी तयार होते. खूप अशी टेस्टी हॉटेल पद्धतीनं तुम्हाला हवी असेल तर हॉटेल पद्धतीनंच ही चव दिलेली आहे. तर यानंतर यामध्ये तुम्ही आवडीनुसार बटर वापरू शकता अथवा वरूनही तूप घेऊ शकता, त्याचा फ्लेवर परत एकदा तुपाचा येईल. आणि हे साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी आपण झाकून ठेवतोय उकळी काढून, कारण ह्याचा एक जीव तयार होतोय थोडा ठेवल्यामुळं. तुम्हीही बनवल्या बनवल्या खायला न घेता एक 5 मिनिटं वगैरे ठेवून बघा, खूप छान टेस्ट येते त्याची. याचं बघू शकता थिकनेस अशा पद्धतीनं आहे, पूर्ण घट्ट होतंय. आपल्याला आपण हॉटेलमध्ये dal khichadi मागितल्यावरती त्याचं आपल्या टेबलवरती येईपर्यंत ते घट्ट झालेलं असतंय. तशाच पद्धतीनं हे सुद्धा एक ओढून धरून आवळून एकदम घट्ट येतंय. आता हे थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवतोय आणि मग आपण डिश लावतोय अजिंक्य किचन स्टाईलनं. तर अशा पद्धतीनं एक कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे, एक मस्त अशी ज्युसी dal khichadi तयार झालेली आहे. तर आपण ही सर्व करूया. अशा पद्धतीनं सर्व करू शकता डिशमध्ये आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपण टेस्ट देखील करूया. अप्रतिम टेस्ट झालेली आहे. तूप अथवा बटर टाका मागून आवर्जून, जेणेकरून परत एकदा एक टेस्ट एक छान येते, बघू शकता. आणि पुन्हा एकदा ह्या डिश संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ही डिश बनवून मला आठवणीनं.